जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नागपूर सुरत महामार्गावरील नवापूर धुळे महामार्गावर असलेल्या कोंडाईबारी घाटात लोखंडी पाईप वाहून नेणाऱ्या ट्रकला भीषण अपघात. ब्रेक निकामी झाल्याने ट्रकने दोन तीन पलटी घेतल्यानंतर दोन तुकडे झाल्याचे दिसून आले आहे. तर यात चालक व सहचालक गंभीररित्या जखमी झाल्याचे समजले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, 12 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटातील वळणावर लोखंडी पाईप वाहून नेणाऱ्या ट्रकला भीषण अपघात घडला आहे. रायपूर येथून राजकोटकडे भरधाव वेगात जाणारा ट्रक क्रमांक GJ 3 BV 9192 हा महामार्गावरील कोंडाईबारी घाटात महामार्गांवर वळणावर वाहनाचे ब्रेक निकामी झाल्याने त्यात तो पलटी होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. ट्रकचे ब्रेक निकामी झाल्याने ट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्याने ही अपघाताची घटना घडली आहे. अपघात एवढा भीषण होता की, या अपघातात ट्रकचे अक्षरशः दोन तुकडे झाले असून ट्रकचा पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. तर या अपघातात चालक सहचालक ट्रकच्या खाली दाबले गेले होते. त्यांना महामार्ग पोलीस व स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून 108 रुग्णवाहिकेच्या सहाय्याने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात ट्रकमधील दीपक कानुभाई बयानी जेतपूर राजकोट आणि संजय राजूभाई राठोड वय जेतपूर राजकोट हे दोघेही गंभीररित्या जखमी झाले असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी त्यांना विसरवाडी येथील रुग्णालयात वैद्यकीय उपचारानंतर तत्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात येथे हलवण्यात आले आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. विसरवाडी प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
रायपुर से राजकोट।
अच्छा.
वहाँ से गोले में ब्रेक आई तो ब्रेक नहीं आई, तो वहाँ पे एक बार तो गई नीचे, फिर सीधा किया तो वापस गई, ब्रेक ही नहीं आया।